नमस्कार, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. मी सध्या टेंभुर्णी इथल्या mahadev मंदिरात उभा आहे. इथं अतिमहारुद्राभिषेक चालू आहे. या अतिमहारुद्राभिषेकचे संयोजक तथा या मंदिराचे विश्वस्त श्री संजय बाबा कोकाटे आपल्यासोबत आहेत. आपण बाबांना विचारूयात हे नेमकं नियोजन कसं असणार आहे आणि रोज किती जोडप्यांसाठी हे होम हवन या किती जोडप्यांना याचा लाभ घेता येणार आहे.
अतिरुद्र अभिषेकाचा कार्यक्रम साधारणतः 7 फेब्रुवारी ते 7 मार्च असा 28-29 दिवसाचा आहे. साधारणतः 4000पेक्षा जास्त अभिषेक करायचा असा माझा मानस आहे. दररोज 150 ते 160 याप्रमाणे झाले तर आमचे 26-27 दिवसामध्ये अभिषेक पूर्ण होतील. यामध्ये आम्ही नियोजन करतोय 160, 170, 180चं, परंतु ग्रामीण भागामध्ये ऐन वेळेस कॅन्सल होण्याचं प्रमाण वाढल्यामुळं साधारणतः आम्ही 140, 150मध्ये अडकलो आहे. आम्हाला 160, 170, 180पर्यंत जायचं आहे, पण होतील, कारण जे जे अभिषेक करून इथून गेले त्या त्या गावातील आमच्या अपेक्षेच्या 5 पट 10 पट संख्या व्हायला लागली. परंतु एकाच घरातून एकाच गावातून घेण्यापेक्षा सर्व समावेशक, सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांना घेण्याचा माझा मानस आहे की जेणेकरून आज आपण अडचणीच्या काळामध्ये फक्त देवाची आठवण करतो, एरवी आपण मोबाईलमध्ये गुंतून गेलेलो असतो आणि नव्या पिढीला थोडंसं माहीत व्हावं हा या आयोजनाच्या मागचा उद्देश आहे. हे 700-800 वर्षापूर्वीचं मंदिर होतं. 3-4 वर्षापूर्वी मी ते जीर्णोद्धार केला. कोविड होता, कोविडनंतर टेंभुर्णीतल्या रस्त्याचं काम सुरू होतं, त्यामुळं अतिरुद्र अभिषेक हा पाठीमागे राहिला होता. ते आता मला थोडासा वेळ वाटला चांगला योग्य आहे, यामुळे मी कार्यक्रम ठेवलेला आहे.
सगळं व्यवस्थित असं नियोजन केलेलं आहे. या पाठीमागचं आपलं प्रयोजन नेमकं काय?
असं प्रयोजन काय देवाच्या ह्याच्यामध्ये नसतंय, पण लोकसंपर्क वाढावा, यावे जावे, मंदिरामध्ये जेवढे भाविक जास्त येतील तेवढा आपल्याला आनंद होतो की आपण हे कुणाला माहीत नव्हतं, जमिनीच्या खाली अति दुर्लक्षित मंदिर होतं, त्याचा एवढा जीर्णोद्धार झाला. आता किमान दिवसातनं 1000 लोक तरी येत असतील. महाशिवरात्रीला, श्रावणी सोमवारला 10,000च्या आसपास लोक येतात. आणि ह्या वर्षी जर आता 8 मार्चला महाशिवरात्र आहे तर त्यावेळेस मला खात्री आहे की 20-25 हजार लोक या ठिकाणी येतील. आणि जे जे लोक येतात ते म्हणतात आम्ही रस्त्याने जातो पण जमिनीखाली एवढं सुंदर मंदिर आहे, एवढे सुंदर शिवलिंग आहे, हे आम्हाला माहीत नव्हतं. आणि हे माहीत होणं आणि कुठंतरी लोकांना आज बसून 2 मिनटं शांततेची गरज आहे. एवढं धकाधकीचं धावपळीचं जीवन झालं आहे. परमेश्वराच्या दारात जाऊन बसलं तर सगळं दुःख विसरतं आणि त्याचा तोच माझा उद्देश आहे. आणि आता काय करायचं, तुम्ही जर बघितलं असेल तर पंढरपूरच्या रस्ते काय झाले, पालखी मार्ग म्हणूनच झाले. आता राम मंदिराचं बघितलं असेल की टेंभुर्णीच्या वैभवामध्ये एक भर आहे. जसं अयोध्यामध्ये राम मंदिर झाल्यानंतर उत्तर प्रदेशची इकॉनॉमी वाढणार आहे, तसं या परिसरामध्ये एक पंढरपूर तुळजापूर असेल, सगळ्या गावामध्ये लोक सरळ हातानं खर्च करतात, त्या गावाच्या उलाढालीमध्ये फरक पडतो आणि एक लोकाला आध्यात्मिक बसायचं एक ठिकाण, हा सगळ्यांचा मिळून उद्देश हा अतिरुद्र अभिषेक हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
या अतिरुद्र अभिषेकासाठी आपण ज्या जोड्या बोलवत आहे त्यांना ते अतिरुद्र अभिषेक मोफत असणार आहे ना?
इथं येणाऱ्यांना फक्त याय जायची सोय नाही, बाकी इथं आल्यानंतर इथून जाईपर्यंत मग त्यांच्या पूजेला साहित्य लागू, पोटाला भूक लागू, तहान लागू, चहा पिऊ वाटो, काही असू दे, ते सगळं आमच्याकडं आहे. शिवाय जाताना आम्ही त्यांना एक प्रतिमा मंदिराची आणि शिवलिंगाची, टोपी, टॉवेल, सुंदर अशी एक साडी, त्यामध्ये ब्लाऊज, हे आम्ही त्यांना गिफ्ट पण देतोय. त्यामुळं फक्त यायचं इथपर्यंत त्यांनी ती काय आम्ही सोय केली नाही, आम्ही करणार पण नाही.
धन्यवाद बाबा. तर हे होते आपल्यासोबत संजय बाबा कोकाटे यांनी आपल्याला सांगितलं की टेंभुर्णी इथल्या mahadev मंदिरात रोज 140 ते 160 जोडप्यांसाठी अतिमहारुद्राभिषेकाचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. VBP न्यूजसाठी कॅमेरामॅन केतन होळ सह मी विजयकुमार परबत, टेंभुर्णी.